जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयात आगामी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांच्या संक्षिप्त यादी पुनरीक्षण कार्यक्रम 2024 हा जिल्हा प्रशासनातर्फे जाहीर करण्यात आला आहे. 6 ऑगस्ट 2024 रोजी प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करणे, 6 ऑगस्ट 2024 ते 20 ऑगस्ट 2024 दरम्यान दावे व हरकती स्वीकारण्याचा कालावधी असणार. 29 ऑगस्ट 2024 पर्यंत दावे व हरकती यावर निर्णय घेणे व 30 ऑगस्ट 2024 रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करणे, या सर्व मतदान प्रक्रियेबाबत नंदुरबार अप्पर जिल्हाधिकारी धनंजय कोकटे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रंगावली सभागृहात पत्रकार परिषदेचे आयोजन करून त्यात या संदर्भातील संपूर्ण माहिती विशद केली होती. यावेळी पत्रकार परिषदेस सहाय्यक जिल्हाधिकारी प्रमोदकुमार भामरे उपस्थित होते. यावेळी नंदुरबार विधानसभा मतदारसंघ निहाय मतदारसंख्या देखील प्रशासनाकडून जाहीर करण्यात आली होती. यात नंदुरबार जिल्ह्यात एकूण 12,82,333 एकूण मतदार असून 6,39,783 पुरुष मतदार तर 6,42,537 स्त्री मतदार तर 13 तृतीयपंथी मतदार असल्याचे सांगण्यात आले. तर यात नंदुरबार जिल्ह्यातील एकूण 4 विधानसभा मतदारसंघात 1399 मतदान केंद्राचे सुसूत्रीकरण पूर्वी मतदान केंद्र नंदुरबार जिल्ह्यात एकूण 4 मतदारसंघात 1434 मतदान केंद्र असणार आहे. तसेच सेक्टर ऑफिसर्स मतदारसंघात एकूण 183 असणार असून क्षेत्रीय अधिकारी 157 तर 26 राखीव क्षेत्रीय ऑफिसर हे असणार असल्याची माहिती आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेतून जिल्हा प्रशासनातर्फे अप्पर जिल्हाधिकारी धनंजय कोकटे यांनी दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज 6/8/2024 आपल्या नंदुरबार जिल्ह्यामधल्या 4 विधानसभा मतदारसंघाची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे. आपण सर्व राजकीय पक्षांना ही मतदार यादी दिलेली आहे. <clears throat> दावे आणि हरकती स्वीकारण्याचा कालावधी 6/8/24 ते 20/8/24 असा 15 दिवस आहे. या 15 दिवसामध्ये ज्या लोकांची नावं नवीन ॲड करायची आहेत, ज्या लोकांची नावं आलेली नाहीत, काही नावामध्ये करेक्शन आहे किंवा नावं डिलीट करायची आहेत, त्यांना या 15 दिवसामध्ये पूर्ण अधिकार आहे. आणि नावं ॲड करणं आपल्याला लास्ट डेट ऑफ नॉमिनेशनपर्यंत करता येतं. आता या 15 दिवसामध्ये जे दावे आणि हरकती आले असतील तर दररोजच्या दररोज आम्ही या दावे आणि हरकतीवर निर्णय घेणार आहोत आणि निर्णय घेण्याचा शेवटची तारीख 29 ऑगस्ट ही आहे.
अंतिम मतदार यादी आपली 30 ऑगस्टला प्रसिद्ध होणार आहे. आपल्या विधानसभा मतदार नंदुरबार जिल्ह्यामधले 4 विधानसभा मतदारसंघ आहेत. आपले 12,72,150 मतदार होते आधी, आता 12,82,333 म्हणजे 10,000 11,000 साधारणतः मतदार वाढलेले आहेत आपले. याच्यामध्ये पुरुष आहेत 6,39,783, स्त्रिया आहेत 6,42,537, 13 थर्ड जेंडरचे मतदार आहेत आणि राज्यामध्ये सर्वात जास्त स्त्री मतदार असणारा मतदार जिल्हा म्हणून आपला नावलौकिक आहे. <clears throat> मधल्या काळामध्ये मतदान केंद्राचं सुसूत्रीकरण, रॅशनलायझेशन असा एक निवडणूक आयोगाचा कार्यक्रम प्रसिद्ध झाला होता. निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे ज्या ठिकाणचे मतदान केंद्र गावापासून म्हणजे विशेषतः अक्कलकुवा तालुक्यामध्ये असं आहे की एक गाव असतं आणि त्या गावातल्या वस्त्या ज्या असतात 4 किंवा 5 ठिकाणी विखुरलेल्या असतात. मग अशा ठिकाणी इतर वस्त्यांमध्ये जर का नवीन शासकीय इमारतीचं बांधकाम झालेलं असलं तर अशा ठिकाणी आम्ही नवीन मतदान केंद्र प्रस्तावित केले होते. अशा आपल्या जिल्ह्यामध्ये 35 मतदान केंद्र वाढलेले आहेत. सुरुवातीला 1399 मतदान केंद्र होते, सुसूत्रीकरणानंतर आपले 1434 मतदान केंद्र झालेले आहेत. जिल्ह्यामध्ये वल्नरेबल मॅपिंग हे कार्यक्रम चालू झालेला, आज त्याचं ट्रेनिंग झालं. याच्यामध्ये 157 क्षेत्रीय अधिकारी, 26 राखीव असे 183 सेक्टर ऑफिसरचं आम्ही ट्रेनिंग घेतलं. याच्यामध्ये वल्नरेबल मॅपिंग या व्यतिरिक्त मतदान केंद्रामध्ये काय काय सुधारणा करणं आवश्यक आहे याचाही अहवाल मागवण्यात आलेला आहे, जेणेकरून आपल्याला निवडणुकीपूर्वी निश्चितपणे त्या मतदान केंद्रामध्ये सर्व ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटी प्लस मतदान केंद्राची बिल्डिंगची अवस्था ही सुधारता येईल.